नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या निष्ठावंत शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती वंदनीय मराठी मनाचं मानबिंदू स अखंड हिंदुस्थानचे कवच कुंडल हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या पवित्र स्मृतीस विलास मुळमचा मानाचा जय महाराष्ट्र. आज एक नवीन अध्याय मी आपल्यासमोर घेऊन येण्याचं तातडीने कारण हे, कालच एक मी व्हिडिओ आपले निष्ठावंत मातोश्रीचे पाईक उद्धव साहेबांचे एकदम निकटवर्तीय ज्या व्यक्तीवरती शिवसेना सचिवपदाची से शिवसेना नेतेपदाची जबाबदारी मातोश्रींनी टाकली होती आणि सांताक्रूजसारख्या एरियातून ही व्यक्ती आज बाळासाहेबांच्या मुशीत वाढलेला, उद्धव साहेबांच्या प्रेरणेने तयार झालेला, मार्गदर्शनाखाली तयार झालेला निष्ठावंत शिलेदार विनायक राऊत साहेबांबद्दल मी काल या व्हिडिओच्या माध्यमातून शब्दांकन केलं होतं. आजसुद्धा मी त्यांच्या संदर्भातच काहीसा विचार तुमच्यासमोर काहीसे विचार तुमच्यासमोर मांडणार आहे. तर विषय असा आहे की दोन हजार चौदा ची जी लोकसभा निवडणूक झाली त्यावेळेत या मातोश्रीच्या निष्ठावंत शिवसैनिकाने त्यांच्या विरोधात निलेश राणे होते आणि त्यावेळेस सुद्धा जवळजवळ दोन लाख तेवीस हजार मताने विनायक राऊत साहेबांचा विजय झाला होता. एवढा दारुण पराभव समोरच्या उमेदवाराचा विनायक राऊत साहेबांनी केला होता. तत्पूर्वीच्या अगोदरच्या लोकसभेसाठी सुद्धा विनायक राऊतांना थोडासा निसटता पराभव स्वीकारावा लागला होता. तरी न खचून जाता, न डगमगता हा मातोश्रीचा निष्ठावंत शिलेदार परत एकदा जोमाने उभा राहिला आणि जवळजवळ दोन लाख तेवीस हजार मतांनी विजयी झाला. दोन हजार एकोणीसची सुद्धा निवडणूक अशीच होती काहीशी आणि त्या निवडणुकीत सुद्धा जवळजवळ एक लाख पंच्याहत्तर हजाराचं मताधिक्य घेऊन विनायक राऊत साहेब विजयी झाले होते. म्हणजे दोन वेळचे हे खासदार, मी मागच्याच व्हिडिओत म्हटलं होतं की एकदम संवेदनशील, सुसंस्कृत आणि सेवाभावी, कुठलीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नसलेला, कुठलाही कुठलेही भ्रष्टाचाराचे आरोप नसलेला, म्हणजे असं त्यांची स्वच्छ प्रतिमा आहे. मातोश्रीने दिलेली प्रत्येक कामं, मातोश्रीने दिलेली प्रत्येक जबाबदारी ह्या निष्ठावंत शिलेदाराने लिलिया पार पाडलेल्या आहे. आज विचार करा की दोन हजार बावीसचं जे भूकंप, थोडक्यात आपण भूकंपच म्हणूया, जो झाला आणि अशा भूकंपाच्या वेळेस सुद्धा ह्या बाळासाहेबांच्या निष्ठावंताने, उद्धव साहेबांच्या निकटवर्तीयाने उद्धव साहेबांची साथ सोडली नाही. त्यांना सुद्धा खूप त्रास झाला असेल, काही गोष्टी आपल्या पडद्याच्या पाठीमागे सुद्धा असतील, त्यांना खूप त्रास झाला सुद्धा असेल, पण ते आपल्यासमोर कधी व्यक्त झाले नाहीत. म्हणजे अशी ही व्यक्ती आहे विनायक राऊत साहेब. धार्मिक सुद्धा व्यक्ती आहे, सात्विक सुद्धा व्यक्ती आहे, म्हणजे खूप सुस्वभावी, सुसंस्कृत. मी जवळून बघितलेलं आहे विनायक राऊत साहेबांना, खूपच वेगळं व्यक्तिमत्व विनायक राऊत साहेब आहेत. तर मी थोडासा एक तुम्हाला भौगोलिक आढावा आपल्यासमोर इथे मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. बघा, ह्या लोकसभा दोनशे मला वाटतं एकशे शहात्तर काहीतरी लोकसभा रत्नागिरी सिंधुदुर्गचा नंबर लागतो माझ्या माझ्या माहितीनुसार. तर भौगोलिकदृष्ट्या हा कोकण भाग, कोकण असतं आणि ग्रामीण भाग, आणि बाळासाहेबांचं ह्या कोकणावरती विलक्षण प्रेम होतं. शिवसेना आणि कोकण म्हणजे हे एकदम म्हणजे घट्ट विणलेलं नातं होतं ते. बाळासाहेबांचं विलक्षण प्रेम होतं आणि जातीनिशी कोकणावरती लक्ष होतं त्यांचं. तुम्हाला माहिती असेल की मग दत्ताजी नलावडे असतील, त्याच्यानंतर मनोहर जोशी सर असतील, त्याच्यानंतर वामनराव महाडिक असतील म्हणा, त्याच्यानंतर दत्ताजी साळवी असतील म्हणा, आपले राजन साळवी साहेब म्हणा किंवा शंकर कांबळी वगैरे, त्याच्यानंतर श्याम सावंत म्हणा, एवन अगदी आज जे विरोधात उभे आहेत ते नारायण राणे सुद्धा म्हणा. म्हणजे बाळासाहेबांनी ह्या लोकांना असं सांगितलेलं की बाबा रे, तुम्ही कोकणात जा, तुम्ही तुमच्या प्रभागात शिवसेना वाढवा, तुम्ही तुमच्या प्रभागात शिवसेनेचं काम करा, समाज उपयोगी लोकोपयोगी लोकोपयोगी कामं करा. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे बाळासाहेबांच्या ब्रिधानुसार ही लोकं कोकणात गेली, त्यांनी कामं केली. आणि आज तुम्हाला सांगतो की कोकणात शिवसेना रुजवण्यासाठी बाळासाहेबांनी ह्या लोकांना सांगितलंय आणि त्या आदेशानुसार ही लोकं कोकणात गेली. आणि आज कोकण शिवसेना आणि शिवसेना म्हणजे कोकण असं एक ब्रीद तयार झालं, एक बेरजेचं राजकारण तयार झालं. आता तुम्हाला सांगतो की ह्या लोकसभा मतदारसंघात सिंधुदुर्गामध्ये सावंतवाडी मतदारसंघ येतो. या सावंतवाडी मतदारसंघात फुटीर गटाचे दीपक केसरकर आहेत. म्हणजे बघा ना, आपल्याला किती काम करायचं आहे, खूप मोठं काम करायचं आहे आपल्याला. त्यावेळीची परिस्थिती दोन हजार एकोणीसची परिस्थिती खूप वेगळी होती आणि आजची परिस्थिती खूप वेगळी आहे. म्हणजे आपल्यासोबत असणारे हे फुटीर गटात आहेत, म्हणजे तिथून सावंतवाडीत सुद्धा आपल्याला म्हणजे आपले संदेश पारकर साहेब वगैरे असतील, त्याच्यानंतर सतीश सावंत साहेब वगैरे असतील, ह्या लोकांना खूप काम करावं लागणार आहे तिकडे सुद्धा आपल्याला. आणि ती त्या तिकडून जवळजवळ पंचवीस ते तीस हजाराचं मताधिक्य म्हणतोय, लीड हवंय आपल्याला. दुसरा मतदारसंघ येतोय कुडाळ मालवण. या ठिकाणी आपला निष्ठावंत मातोश्रीचा पाईक, उद्धव साहेबांचा निष्ठावंत सैनिक वैभव नाईक तिथं ठाम मांडून बसलेला आहे. या व्यक्तीच्या म्हणजे दोन पिढीच्या पाठच्या सुद्धा गोष्टी बाहेर काढल्या गेल्या. ईडी, सीबीआय कितीतरी त्रास ह्याला पण ह्या निष्ठावंत शिवसैनिकाला झालेला आहे. पण हा काय निष्ठावंत शिवसैनिक ह्यांना भीक घालणारा नाही. कुडाळ मालवण मतदारसंघातून हे आपले आमदार आहेत वैभव नाईक साहेब, हे शंभर टक्के आपल्याला पस्तीस ते चाळीस हजाराचं मताधिक्य लीड विनायक राऊत साहेबांना शंभर टक्के देते. त्याच्या जवळचाच एक मतदारसंघ आलाय तो कणकवली. विचारच करू नका ह्या मतदारसंघाचा. पण तिथे सुद्धा आपले संदेश पारकर भाईचं, सतीश सावंत दादांचं ह्यांचं खूप चांगलं काम आहे. तर तिथून सुद्धा आपल्याला एक चांगल्या बऱ्यापैकी एक पंचवीस एक हजाराचं लीड जर मिळवून देऊ शकले तर आपल्याला खूप चांगलं आहे. कारण तिथे स्थानिक आमदार नितेश राणे आहेत, वाचाळवीर. त्याच्या बाजूचा मतदारसंघ येतोय तो राजापूर लांजा साखरपा. त्या मतदारसंघाबद्दल तुम्हाला काय सांगू, बाळासाहेबांचं विशेष प्रेम आहे या मतदारसंघावरती. तर ह्या मतदारसंघात आमचा निष्ठावंत मातोश्रीचा पायी बाळासाहेबांच्या मुशीत तयार झालेला उत्कृष्ट जिल्हा प्रमुख, सर्वोत्कृष्ट जिल्हा प्रमुख, ज्यांना मानाचा ढाल दिले, सन्मान केलाय बाळासाहेबांनी, बाळासाहेबांचं सिंहासन तो व्यक्ती आपल्या घरात पुजतोय, असा आमचा निष्ठावंत राजनजी साळवी साहेब आहे. इथून मी तुम्हाला सांगतो ना, अगदीच नाही तरी पंचेचाळीस ते पन्नास हजाराचं मताधिक्य राजन साळवी साहेब देतील. आणि शंभर टक्के राजन साळवी साहेबांचं आणि आम खासदार विनायक राऊत साहेबांचं खूप जिव्हाळ्याचे संबंध आहेत. वैभव नाईक साहेबांशी सुद्धा त्यांचे खूप चांगले घरोब्याचे संबंध आहेत. तर राजापुरातून सुद्धा शंभर टक्के आपल्याला हे मताधिक्य मिळू शकतं. त्याच्या बाजूला एक मतदारसंघ येतोय तो म्हणजे रत्नागिरी. फुटीर गटाचे उदय सामंत साहेब आहेत. आता इथे सुद्धा आमचे बंड्या साळवी साहेब, त्याच्यानंतर विलास चाळके साहेब, आमचा दादा राजूदादा महाडिक साहेब, खूप लोक आहेत अशी आपली. ही लोक ह्या मतदारसंघाला पिंजून काढतील आणि तिथून सुद्धा अगदीच नाही तरी पस्तीस हजाराचं मत लीड आपल्याला शंभर टक्के ही लोक देऊ शकतात. त्यानंतरचा बाजूचा मतदारसंघ आला तो चिपळूण, शेखर निकम साहेब. थोडीशी काही त्याच्यातली गावं तालुक्यातली, त्या चिपळूण तालुक्यातली काहीशी गावं आपल्याकडे थोडीशी आहेत, पण तिथून सुद्धा हे घड्याळवाले आहेत. त्यांच्याबद्दल आता काय बोलायचं, ते ह्यांच्याकडून सुद्धा आपल्याला म्हणजे तिथे आपले काही म्हणजे आमच्या भास्कर शेठ त्यांचं सुद्धा खूप मोठं प्रस्थ आहे तिथे. एक वेळचे तिकडचे ते आमदार आहेत चिपळूणमधून राहिलेले. त्यानंतर सुभाषदादा बने असतील, रोहन बनेंच्या माध्यमातून म्हणा, तिथून आपले खताते साहेब वगैरे आहेत, ही लोकंसुद्धा आपल्याला एक पंचवीस एक हजार रुपयाचं मताधिक्य लीड त्या चिपळूण मतदारसंघातून आपल्याला देऊ शकतायत. आता ही झाली तिथली भौगोलिक परिस्थिती. आता तुम्हाला आणि आम्हाला ह्या निष्ठावंत शिवसैनिकांना नुसतं आम्ही निवडून येऊ, आमचा विजय एकतर्फी आहे, ह्या गाफील आविर्भावात राहून चालणार नाही. कारण रात्र वैऱ्याची आहे, जागते रहो. आपल्याला सगळ्यांना सतर्क राहण्याची गरज आहे. गावागावात, वाड्या वाड्यात आपल्याला बैठका घ्याव्या लागतील, छोट्या छोट्या पॉकेट मीटिंग्स घ्याव्या लागतील, लोकांशी संवाद साधावा लागेल. कारण आपली निशाणी जी आहे ही ग्रामीण भागात थोडंसं आपल्याला त्याचा त्रास होऊ शकतो, कारण ती खेडेगावातील ग्रामीण भागातील प्रत्येक घरात पोचली पाहिजे. मशाल ही आपली निशाणी आणि त्या निशाणीचे आपल्या म्हणजे बघा ग्रामीण भागात काही अशिक्षित मतदारसंघ आहेत, मतदार मतदाते आहेत, त्यांना हे कळलं पाहिजे. कारण लोकांच्या हृदयात, लोकांच्या मनात, लोकांच्या डोळ्यात एकच आहे आपली निशाणी, ती धनुष्यबाण होती. आणि त्यामुळे थोडंसं कुठेतरी आपल्याला सतर्क राहावं लागणार. प्रत्येक घराघरात, वाडी वाडीत, मोहल्ल्यात आपल्याला आपली निशाणीची सुद्धा आपल्याला प्रचार करावा लागेल. त्याच पद्धतीने विनायक राऊत साहेबांचा सुद्धा त्यांचा जो पार्शल बॅकग्राऊंड आहे, त्यांची जी त्यांची पर्सनॅलिटी, त्यांचं जे व्यक्तिमत्व आहे, हे सुद्धा त्यांनी केलेलं, मी मागच्याच व्हिडिओत म्हटलंय, पन्ना पंच्याण्णव टक्के निधी त्यांनी आपल्या ह्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात वापरलेला आहे. तर त्यामुळे सगळ्यांनी सात मे परत एकदा आठवण करतोय तुम्हाला, महाविकास आघाडीचे धडाडीचे लोकप्रिय खासदार विनायक राऊत साहेबांना हॅट्रिक करायची आहे. आपण सर्वांनी एक दिलाने एक जोमाने प्रचार आणि प्रसार करायचा आहे आणि विनायक राऊत साहेबांचा विजयाचा मार्ग सुकर करून पुन्हा एकदा दिल्ली दरबारी आपल्याला त्यांना पोचवायचा आहे. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.